नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सगळ्यात पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद कालच्या लाईव्हबद्दल, समजून घेण्याबद्दल, सगळ्या मैत्रिणींच्या एकीबद्दल. त्यामध्ये जर कोणाला नसतील साड्या मिळाल्या, कोणाचं मन दुखवलं गेलं असेल तर खूप खूप सॉरी. आपण साड्यांवर ऑफर ठेवूया, नसेल फ्री गिफ्ट आता क्रिस्टल नाही देऊ शकत मी, पण ऑफरमध्ये साड्या आपण तुम्हाला नक्कीच देऊया लवकरात लवकर. तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मला असं बाबांच्या पुढं आलेला आवडत नाही. हा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज व्हिडिओ आहे सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ बघायला आज विसरू नका, कारण बरीच सारी माहिती मी तिथं पण तुम्हाला आज देणार आहे. <coughs> शत्रूपासून मुक्त होण्यासाठी सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ हा ह्याच्यासाठी विसरू नका की कोणाकोणाचं तिळगुळ माझ्यापाशी पोचलंय ते मी त्याच्यामध्ये सांगणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओ बघायला कुणीही विसरू नका. आज घेऊन आली मी तुमच्यासाठी शत्रुमुक्तीपासून मुक्त होण्यासाठी तोटका आणि त्याचप्रमाणे घरामध्ये कुणाची कुंडली खराब असेल, कुणाला योग असतील, कुणाला ग्रहण बाधा असेल, कुणाला अमावस्येचा जन्म असेल, कुणाला वेगळ्या वेगळ्या ज्या आहेत ज्या पत्रिकेतले जे जे प्रॉब्लेम असतात, नवग्रहातले जे जे प्रॉब्लेम असतात ते सोडवण्यासाठी अशा सगळ्या दोन्ही गोष्टीवर म्हणून चांगला तोटका तुम्हाला आज मी सांगणार आहे. शत्रू प्रत्येकाला असतो. शत्रू म्हणजे काय? जो आपल्यावर जळतो, जो आपलं वाईट बघतो तो शत्रू असतो, आणि जो आपल्यावर प्रेम करतो, जो आपल्यासाठी कष्ट करतो किंवा आपल्या बाजूने उभा राहतो तो आपला मित्र असतो. त्या भाषेमध्ये तुम्ही तुमचा शत्रू आणि मित्र, घरातली कुठं सासू आणि जाऊ शत्रू नसतात एवढं लक्षात ठेवा, नाहीतर कुणीतरी सासवांवर करेल, कुणी सुनांवर करेल, कुणी कुणावर करेल, तर असं नाही. आपलं घर सोडून जे आपले शत्रू आहेत त्यांच्यासाठी हा उपाय नक्की करा. आणि ज्यांना वाटतं आपल्या घरावर करणी बाधा झाले किंवा खूप नजर लागले, कुणी काहीतरी तोटका करतंय, कुणी काय करतंय, तर त्याही लोकांनी या दोन्ही गोष्टी जरूर करा. तर चला पहिल्यांदा बघूया शत्रूपासून मुक्त होण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे ते. तर सगळ्यात शत्रूपासून मुक्त कोण करतं? बगलामुखी माता. आता तीन उपाय सांगते, त्यातला कोणताही उपाय तुम्ही शत्रूंसाठी तुम्हाला जो सोपा पडेल तो करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा घरातला एक कोरा कागद घ्यायचा, शनिवारचा दिवस असावा एवढंच लक्षात ठेवायचं. काळा मार्कर पेन काही घ्या, ते काळं घ्या, पांढरा शुभ्र कागद घ्या, रेषा नकोत. पांढरा शुभ्र कागद घ्या, त्याच्यावरती तुमच्या शत्रूचं नाव, तुमची त्याच्याशी का शत्रुत्व झालं आणि काय तुम्हाला त्याच्यापासून आता पाहिजे, की तो कायमचा आयुष्यातनं निघून गेला पाहिजे का अजून काय. वाईट कुणी काही लिहायचं नाही, त्याचं वाईट व्हावं वगैरे असं काही लिहायचं नाही. काही लिहिता नाही आलं तर फक्त शत्रूचं नाव लिहायचं. कागद फोल्ड नाही करायचा तर रोल करायचा, असा रोल करायचा, परत बंद करायचा. म्हणजे जर आता हा कागद तुम्ही एवढा घेतला आणि ह्याच्यावर लिहिलं, आता कुणी म्हणू नका ताई तुझा रेषांचा होता, तर असा असा गुंडाळी करायची ह्याची. अशी गुंडाळी झाल्यावर परत अशी करायची, परत अशी करायची, जेवढी तुम्हाला करता येईल एवढी इथपर्यंत लहान गुंडाळी करून ह्याच्यावर काळा दोरा जो आपण गोफ म्हणून बांधतो तो काळा दोरा ह्याच्यावर लप हे करायचा. नंतर हातामध्ये घेऊन त्याला आपल्या मनापासून हे सांगायचं की या शत्रूपासून माझी मुक्तता व्हावी, मी ह्याच्यात कुठं दोषी नाहीये, हे जगाला कळावं. काय जे तुमच्या इच्छा असतील, मला शत्रू नाही त्यामुळे मला ह्याचं असं पूर्ण सांगता <laughs> येत नाही की काय काय सांगावं, या प्रकारे सांगावं. आणि नंतर शनिवारी रात्री सातच्या नंतर कधी पण पिंपळाच्या झाडाखाली जाऊन एक छोट चमचा जाताना बरोबर घेऊन जा, काहीतरी घेऊन जा, जे पिंपळाच्या झाडाखाली थोडंसं खणायचं आणि त्याच्यामध्ये ही चिठ्ठी टाकून द्यायची, दाबायची आणि माती दाबायची आणि त्याच्यावर एक पंती लावायची मोहरीच्या तेलाची. आणि तिथं त्या तिथं सुद्धा बगलामुखी मा मातेला वंदन करून सांगायचं की हे बगलामुखी माता, शत्रूवर विजय मिळवणारी कोण आहे तर बगलामुखी माता आहे. तिला वंदन करून सांगायचं की माझ्या आयुष्यातले शत्रू दूर होऊ दे आणि त्याच्यापासून माझं रक्षण होऊ दे. ही प्रार्थना त्या दिव्याला करायची, घरी निघून यायचं. असं तुम्ही दोन तीन शनिवार जर ओळीनं केलं तर शत्रूपासून मुक्ती मिळायला नक्की सुरुवात होते. आता ज्यांच्याकडं वेळ नाही, ज्यांच्याकडं जास्त वेळ नाही त्यांच्यासाठी ही पोटली आहे की बगलामुखी मातेची पोटली आहे. तर बद बगलामुखी वा मातेचं काय काम आहे? शत्रुनाश करणं, वादविवाद, संकट, कोर्ट कचेऱ्या, पोलीस केस यावर जय मिळवणं हे काम आहे बगलामुखी मातेचं. त्यामुळं तुम्ही ही नुसती पोटली सुद्धा घरामध्ये बांधू शकता. उपाय करायला वेळ नसेल तर आपोआप रेकी मिळते, त्यामुळं आपोआप पुढं तुमच्या शत्रूंची बेजाई होते आणि आपण त्याच्यातनं मुक्त होतो. तर आता दुसरी गोष्ट आहे की करणी बाधा तुमचं सारखं चाललेलं आहे किंवा मला सुद्धा रेकीमध्ये कळतंय बघा, देव आहे म्हणजे राक्षस आहे, दानव आहे आणि माणूस इतका आता जळकुटा झालेला आहे की तो काय करेल कुणावर हे सांगू शकत नाही. वाईट ऊर्जा जगामध्ये आहेत, निगेटिव्ह ऊर्जा जगामध्ये आहेत. मग त्याला तुम्ही करणी म्हणा, भाणामती म्हणा, निगेटिव्ह एनर्जी म्हणा, ब्लॅक मॅजिक म्हणा, काहीही म्हणू शकता. काहींच्या कुंडलीमधले दोष आहेत, काहींना पित्रांचे दोष आहेत, काहींना नवग्रह नीट नाही आहेत, शनीची साडेसाती, महा राहूची महादशा, केतूची दशा, अशा बऱ्याच साऱ्या दशा चालू आहेत किंवा एखाद्याची कुंडलीच चांगली नाहीये घरामध्ये, तर त्यावेळी बरोबर वर्षातनं दोन अमावस्या करायचा उपाय तुम्हाला सांगते. दोन अमावस्या वर्षातनं करायच्या, नेहमी नेहमी करायची गरज नाही. आत्ता केली तर सहा महिन्यानं परत ही रेमेडी करायची. काय करायचंय, एक नारळ घ्यायचा आहे. नारळ म्हणजे खोबरं घ्यायचंय, जो पूर्ण गोटा खोबरं असतो, ज्याला कापायचा नाही दुकानदाराकडनं, तसाच घेऊन यायचा. घरी आल्यावर आपल्याला त्याला सुरीनं थोडासा त्याला वरती कापून घ्यायचा तो तुकडा.
देवासमोर बसायचं आणि नऊ धान्य त्यामध्ये घालायची. तुम्ही कोणतीही तुमच्या घरात आहेत ती घालू शकता, डाळी घालू शकता किंवा काय. आता बघा तांदूळ घाला, हरभऱ्याची डाळ घाला, हिरवे मूग असतील तर हिरवे मूग घाला, मसूरची डाळ घाला, राजमा घाला, अजून हरभरा घाला, काहीही तुम्ही नऊ धान्य जी ग्रहांप्रमाणे येतात ती घातली तरी चालेल, नाही तर जी घरामध्ये तुमच्या आहे ती धान्य घातली तरीही चालेल. तर ही धान्य घालायची आणि नंतर त्याच्यावर कंपल्सरी काळे तीळ, थोडंसं तूप आणि त्याच्यावर गूळ. असा गूळ घ्यायचा पा चांगला असा नाही का ठोकून गूळ घ्यायचा की त्याची गोळी व्हावी आणि तो सगळा गूळ त्या ह्याच्यावर खोबऱ्यावर आतमध्ये दाबायचा आणि त्याच्यावरनं ते झाकण आपल्याला लावायचं आहे. हे सगळं अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सातच्या नंतरच करायचं आहे. त्यानंतर या हा जो खोबरं आहे ते आपल्या हातातनं निसटू नये म्हणून थोड्या वेळ त्याच्यावर एक काळा दोरा तुम्ही बांधा. थोड्या वेळासाठीच बांधायचा आहे तो आपल्याला. काळा दोरा बांधा, अगर कोणताही बांधा, काळा बांधला तर जास्त छान. त्यानंतर आपला व्यापार बांधला गेलाय, आपली लक्ष्मी बांधली गेली आहे, आपलं घर बांधलं. बांधणं म्हणजे काय तर प्रगती होत नाही, तुमची प्रगती बांधून ठेवले कोणीतरी. ब्लॅक मॅजिक आहे, जळकुटेपणा आहे, जळण्यामुळं आपल्याला कळते की ही व्यक्ती आपल्यावर जळते, ह्याला आपलं चांगलं बघवत नाहीये म्हणून आपण खचत खचत चाललोय असं वाटणं किंवा घराला दृष्ट लागते असं. संपूर्ण घरापासून घरातली जेवढी माणसं आहेत आपल्या घरामध्ये त्या सगळ्यांच्या डोक्यावरनं सात वेळा तो नारळ उतरवायचा. घरात आपली पोरं बाळं लांब शिकत असतील त्यांच्या फोटोवरनं, मोबाईलच्या फोटोवरनं उतरला तरी चालेल. मन पाहिजे फक्त तिथं की खरोखरी व्यक्ती आपल्या पुढे आहे आणि आपण त्याच्यावरनं तो उतारा करत आहोत. हे झालं की संपूर्ण घराला चारी तुमच्या भिंती असतील जे कोपरे त्याला टच करायचा तो नारळ, नंतर चौकटीच्या बाहेर यायचं आणि चौकटीवरनं सात वेळा उतरवायचा. आणि त्यानंतर जिथं सुनसान ठिकाण असेल, शांती असेल, तिथं एखाद्या झाडाखाली व्यवस्थित ठेवायचा. फेकला तर उपाय संपला, फेकू नका, व्यवस्थित झाडाखाली ठेवून या, कोणत्याही झाडाखाली ठेवून या, त्या झाडाला कुठल्याही बंधन नाही. वडाच्या ठेवा, पिंपळाच्या ठेवा, लिंबाच्या ठेवा, रुईच्या ठेवा, कोणत्याही झाडाला ठेवा, आपल्या घरापासून तो लांब असावा. तिथं नेऊन ठेवा, नमस्कार करा शांततेनं दोन मिनिटं उभं राहून की माझ्यावरची आला बला सगळी टळून जाऊ दे, हे माता माझ्यावर जे. इथं सुद्धा कोण येतं, बगलामुखी माता येते निगेटिव्ह एनर्जींना हे करण्यासाठी. शनीची बाधातनं सुद्धा ह्याच्यातनं आपण मुक्त होऊ शकतो. त्यामुळं बगलामुखी मातेलाच नमस्कार करून हे सगळं सांगायचं आणि आपला उपाय तिथंच संपला. हातपाय धुवायचे आणि घरामध्ये यायचं. हे जर आज केलं तर पुढं सहा सहा मोज म्हणजे वर्षातनं दोनदा लक्षात घ्या, तुम्ही कधी पण करा, सहा महिन्यानं परत करा किंवा महिने ठरवून घ्या. अतिशय उत्तम उपाय आहे. जर पितृदोषामुळं मुलं होत नसतील, जर कुंडली दोषामुळं मुलं शिकत नसतील, जर तुम्हाला बाहेरची बाधा असेल आणि आजारपण संपत नसतील, जर तुमच्या मनात करणी भाणामती जादू टोणा असल्या काही गोष्टी येत असतील तर त्या संपून जातील, निगेटिव्ह विचार संपून जातील. एखादं मूल घरामध्ये त्रास देतंय, एखादं लहानपणापासून काहीतरी बाहेर मित्र मैत्रिणी करते किंवा सिगारेट ओढते, काय करते, या सगळ्यावर हे दोन्ही उपाय रामबाण आहेत. तर हे उपाय करावे आणि नसेल उपाय करायला तर बगलामुखी पोटली किंवा मग बगलामुखी यंत्र, ज्यांना शत्रू आहेत त्यांच्या घरामध्ये बगलामुखी यंत्र हे हवंच आहे. आता हे यंत्र कुठं मिळेल, कितीला मिळेल, तर हे यंत्र वरती दिलेल्या नंबरवरती मिळेल. तिथं या विचारा, किंमत मला सांगते, त्या स्टेटसला किमती टाकलेल्या आहेत तर त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. तर बगलामुखी पोटली किंवा बगलामुखी हे घरात असून सुद्धा तुम्ही हे उपाय पण करू शकता. म्हणजे शत्रूपासनं किंवा ज्या वाईट विचारांपासनं, वाईट लोकांपासनं, निगेटिव्ह एनर्जीपासनं आपण लांब राहू शकतो. त्याचप्रमाणे ज्या लोकांना नजरबाधेचे त्रास होतात, बाहेरील ऊर्जेचे त्रास होतात, त्या लोकांनी ओरा सोप वापरायला विसरू नका. अमावस्येनंतर चौथ्या दिवशी ओरा सोप वापरायला सुरुवात करायची, ती अकरा दिवस समोर. ओरा सोप कुठं मिळतो? ओरा सोप या नंबरवरती चौकशी करा, तुम्हाला ओरा सोपबद्दलची संपूर्ण माहिती मी सांगेल किंवा तिथं स्टेटसला असेल. तर या पद्धतीनं तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे हे दोन्ही उपाय तुम्हाला कळले, शनिवारी आणि ह्याला करायचं बगलामुखी यंत्र आणि बगलामुखी पोटलीपैकी काही ना काही वापरायचंय. आता ज्यांचे विवाह होत नाहीयेत त्यांच्यासाठी पण विवाह पोटली आहे आणि ज्यांचा व्यापार होत नाहीये त्यांच्यासाठी व्यापार पोटली पण आहे आणि नजर सुरक्षा पोटली पण आहे. तर तुम्ही याची चौकशीवरती करू शकता. आज त्यावर ऑफर आहे, त्यामुळे तुम्हाला झटाझट मिळून जातील. तर चला आजचा व्हिडिओमध्ये इथंच टाटा बाय बाय करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण सारिका लाईफस्टाईलला व्हिडिओ बघायला आज विसरू नका. चला टाटा बाय बाय.